नमस्कार, आदाब. मी मोहम्मद इरफान, बेधडक दैनिक, बेधडक महाराष्ट्र, दैनिक मराठी पेपर व न्यूज लाईफमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. आपल्या भारत देशात एवढा मोठा पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात शिवसेनेचं राज्यव्यापी आंदोलन. अंबरनाथ पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात स्पष्ट असूनही केंद्र सरकार क्रिकेटच्या नावाखाली पाकिस्तानसोबत मैत्रीत गुंग असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व आघाडीच्या पदाधिकाऱ्याकडून राज्यव्यापी आंदोलन उभारण्यात येणार आहे. या आंदोलनाद्वारे केंद्र सरकारच्या दुटप्पी भूमिकाविरोधात प्रचंड निषेध व्यक्त करून देशभक्तीची गर्जना करण्याचा निर्धार शिवसेनेने व्यक्त केला आहे. देशाच्या स्वाभिमानासाठी आपण सारे एकजुटीने उभे राहून शक्तिशाली आवाज उठवूया, असे आवाहन पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले आहे. आंदोलनाचे नेतृत्व पुढीलप्रमाणे असेल. जिल्हा संघटिका सौ अंजली राऊत, कल्याण उपजिल्हा प्रमुख श्री श्री अनिल भोईर, विधानसभा समन्वयक डॉक्टर जानू मानकर, अंबरनाथ शहर संघटिका पश्चिम सौ सोनिया प्रफुल्ल फरकाडे, अंबरनाथ उपशहर संघटिका सौ सुनीता म्हस्कर, शाखा प्रमुख प्रफुल्ल फरकाडे, शहर संघटक किशोर शिलकर, शाखा प्रमुख सुभाष शिपाई. या आंदोलनाला मोठ्या संख्येने शिवसैनिक व नागरिकांनी उपस्थित राहावे, असं आवाहन करण्यात आले आहे.
पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या देशामधील माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं आणि याचं प्रमुख कारण म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तानाने आपल्या देशातील काही माता भगिनींना
पहलगाम हल्ल्यानंतर या मायमाऊलीचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या धर्तीवर एक खूप मोठं नाटक रचून त्याचं राजकारण करणाऱ्या या मोदी आणि शाह सरकारचा ऑपरेशन सिंदूरच्या द्वारे खऱ्या अर्थाने डोनाल्ड ट्रम्प यांनी पर्दाफाश केला. कारण ऑपरेशन सिंदूर सुरू होत असताना अर्ध्या पाकिस्तानपर्यंत आपण जाऊन पाकिस्तान सर करतो की काय, अशी धडधड संपूर्ण देशवासियांना भरली असताना ट्रम्पच्या एका फोनवर यांनी ऑपरेशन सिंदूर थांबवलं आणि त्यालाच विजयी यात्रा घोषित करून संपूर्ण देशामध्ये स्वतःचा डंका मिरवून घेतला. खऱ्या अर्थानं ज्या माझ्या मायमाऊलीनं स्वतःचं कुंकू गमावलं, त्यांच्या पदरात काय पडलं तर फक्त निराशा. यांनी या